हाय फ्रेंड्स, तर आम्ही बीडला चाललेलो होतो आणि बीड ते पुणे टू बीड आम्ही गाडीवरती म्हणजे टू व्हीलरवरती प्रवास केलेला आहे. आणि पाहू शकता आम्ही सकाळी पहाटे सहा वाजलेले होते, म्हणजे सकाळचेच सहा वाजता आम्ही निघालेलो होतो. किती कसली थंडी, कसली हवा आहे पाहू शकता तुम्ही. पाहू शकता जर्किंग वगैरे घातलेले आहे. सकाळी म्हणजे सहा वाजता पण अंधारच होता, जास्त काही उजेड वगैरे नव्हता. गाड्यांवर गाड्या वगैरे दिसत असतील तुम्हाला. आणि आम्ही पहिल्यांदा पुणे टू बीड हा प्रवास करतोय आणि तो पण टू व्हीलरवरती. याच्या आधी आम्ही टू व्हीलरवरती पुणे टू बीड कधीच प्रवास केलेला नाही आहे, पहिल्यांदा प्रवास केला. थोडं थोडंसं म्हणजे उजेड पडत आलेला होता. सहा वाजता सहा वाजता सुद्धा किती अंधार दिसत होता. तर जवळपास आता आठ वाजलेले असतील आणि आठ वाजता आम्ही नगरमध्ये होतो आणि नगरमध्ये थोडंसं उजेड पडलेला होता आठ वाजता. बघा, पाहू शकता तुम्ही कसली हवा आहे. थोडंसं तोंड सोडलं होतं, तोंड बांधून गेलेली होती, पण हवा कसली सुटली होती बघा. खूप हवा होती, खूप थंडी वाजत होती गाडीवरती. जर्किंग घातलेलं होतं तरी पण इतकी थंडी वाजत होती ना, खूप थंडी वाजत होती. आणि मग नगर नगरमध्ये थोडंसं आल्याच्या नंतर आम्ही चहा वगैरे घेतला आणि मग थोडंसं पण चहा प्यायल्याच्या नंतर जितकी आम्हाला गाडीवरती थंडी वाजत नव्हती तितकी खाली उतरल्याच्या नंतर जास्त थंडी वाजत होती. पण हा प्रवास आम्ही पहिल्यांदा केला आहे आणि हा प्रवास खूप अवघड आहे बरं का गाडीवरती करणं, कारण ना पाय इतके दुखत होते ना. दोन तासात आम्ही नगरला आलो पण पाय खूप दुखत होते. जाताना आम्हाला काहीच नाही वाटलं, पण तिथं गेल्याच्या नंतर पोहोचल्याच्या नंतर आम्हाला इतके पाय दुखायला लागले ना आमचे, म्हणजे उतर उतरल्यानंतर थोडासा हे झालं.